सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनला. भारतात बिलियर्ड्स गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात. प्रथम फ्रान्समध्ये या खेळाची सुरुवात झाली. यानंतर हा खेळ इंग्लंड व भारतात खेळला जाऊ लागला. हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे. त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही. बेळगावी जिल्ह्यातील प्रकाश शिंदे यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे. खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी बेळगाव शहरात स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली. दर महिन्याला शहरात स्नूकर स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिलं जातं. कर्नाटक राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात. 26 ते 28 जानेवारी रोजी बेळगावी स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत श्रेयश कदम विजेता तर गुरु वाजंत्री हा उपविजेता ठरला. या स्पर्धेत टॉप 8मध्ये श्रेयश कदम, गुरु वाजंत्री, प्रयागराज बजाज, चेतन धोत्रे, प्रकाश शिंदे, संतोष वाडेकर, अमजद खानेजादे, वसी घिवाले या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी या अकॅडमीचे सदस्य प्रकाश शिंदे, संतोष वाडेकर यांना मृत्युंजय तेरंदाळ, विवेक रेवणकर, नकुल चौगुले, हरीश यलल्लार, विलास बन्नी, संदेश पाटील, सुमिंदर आश्रित, रोहन हवाल, प्रथमेश सवाशेरी, पवन सावंत, साईराज काशीद आणि जयाश्री काशीद यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. बेळगावी येथील प्रकाश शिंदे यांनी बेळगावी स्नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे. याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा घेऊन घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.